आज दिनांक 24/9/2024ला झालेल्या जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धा 2024-25 रोजी पारंपरिक गोष्टवाचन कथावाचन या प्रकारात श्रीमती पन्नाबाई माध्यमिक आश्रमशाळा दमपूर मौदा येथील हिराकुमार तिरुपती लक्ष्मणराव जाधव यांची जिल्ह्यातून प्रथम क्रमांक प्राप्त करून राज्यस्तरावर निवड झाली. तिरुपती जाधव कथावाचन या प्रकारात जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकावून राज्यपातळीवर धडक मारली आहे. माध्यमिक शिक्षण अधिकारी निकिता ठाकरे मॅडम व राजकुमार हिवरे साहेब यांच्या हस्ते प्रमाणपत्र वितरित करण्यात आले आहे. तर यांच्या यशाला श्री लालबहादूर शास्त्री शिक्षण प्रसारक मंडळ दिग्रस खुर्द तांडा स्थित बापटनगर चंद्रपूर, सन्माननीय सचिव श्रीमती पी.व्ही. जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनात मुख्याध्यापक तथा सर्व शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मार्गदर्शक शिक्षक के.जी. पवार आणि HP Kalam यांच्या मार्गदर्शनाखाली हे यश संपादन केले आहे.
आई गाव आलं, आई गाव आलं, आई ते बघ ना, मला मंदिराचा कळस दिसतोय, आई एकदा बघ ना. आईने मान उचलून पाहिली ते काय, आईलाही खरंच मंदिराचा कळस दिसला. त्यावेळी डोंबाऱ्यांना मंदिराचा कळस दिसल्यानंतर डोंबारी त्या आईला म्हणाला, बरोबर आहे, बघ मंदिराचा कळस दिसतोय, गाव आलंय, गाव आल्यानंतर आपण जाऊ, खेळ दाखवू, आपल्या खेळाला आपल्याला काहीतरी पैसे मिळतील, अरे शेवटी जेवायला तरी मिळेल, आपल्या पोटाची एक दिवसाची खळगी तरी भागेल. या आशेने ते गावामध्ये पोहोचले. गावामध्ये पोहोचल्यानंतर त्या डोंबाऱ्यांनी आपला एक ढोल घेतला आणि ढोल घेऊन गावात डांगोरी पेटवू लागला. आला हो आला, डोंबारी आला, तुमचं मनोरंजन करण्यासाठी डोंबारी आला, चटकन या पटकन या, डोंबाऱ्याचं मनोरंजन बघा. लोकांनी हे डोंबाऱ्याचे शब्द ऐकतात हातातलं काम टाकून पळत पळत मंदिराकडे आले. त्यावेळी ते लोक जमा होईपर्यंत त्या डोंबाऱ्याची पत्नी आपल्या मुलाला खांद्यावर घेऊन, एका मुलाला कमरात आणि एका मुलाला खांद्यावर घेऊन दारोदारी जाऊन मागू लागली, अहो मला काहीतरी जेवायला द्या, माझा मूल भुकेनं व्याकुळ झालं हो, काहीतरी द्या, मिरचू भाकर तुमच्या जे काही असेल, गरीबाला दिल्याने श्रीमंताच्या घरचं वाढतं हो, थोडं तरी द्या, काहीतरी द्या. या आशेने ती घरोघरी मागू लागली. काही लोकांनी तिला काहीच दिलं नाही, तर काही लोकांना त्या बाईची किनवणे आणि तिचा व्याकुळ होणंपणा आवडला आणि लोकांनी तिला होईल तेवढी आपल्या घरात असेल ती मिरचू भाकर देऊन दिली. त्या माऊलीनी मिरचू भाकर घेऊन आपल्या पोराचं आणि मुलाचं पोट भरवली. त्यावेळेस आता तिला वाटलं की आपण बी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, दोन घास आपण सुद्धा खाऊन घ्यावे. हातात भाकर घेताच डोंबारी पटकन तिकडून आला आणि तिला म्हणाला, ए हे काय खायची वेळ आहे का, चल पटकन, आपल्याला खेळ दाखवायचे, आपण इथं खाण्यासाठी आलो का? लोकांपुढे पत्नीला शिव्या दिला, हातात घेतलेला घास त्या माऊलीने टाकून दिला आणि पळत पळत आपल्या नवऱ्यामागे खेळ दाखवण्यासाठी निघालेली होती. एका पाठोपाठ एक त्यांनी खेळ दाखवायला सुरुवात केली. खेळ दाखवायला सुरुवात झाल्यानंतर आवडी निवडीचे लोकांच्या खेळ दाखवायला त्यांनी सुरुवात केली होती. परंतु त्या डोंबाऱ्याला वाटलं आपण जर अशा प्रकारचे खेळ दाखवत राहिले तर इथं काहीच होणार नाही. लोकांना आपले खेळ आवडले नाहीत, म्हणून आपण काहीतरी एक वेगळी युक्ती सुचवली पाहिजे. म्हणून डोंबाऱ्यांनी एक नवा खेळ आणला, तो म्हणजे काठीवर नाचणे. लोकप्रिय खेळ म्हणला जातो तो म्हणजे काठीवर नाचणे. मग डोंबाऱ्याला पुन्हा विचार आला, ह्या काठीवर नाचणे हा खेळ आहे, परंतु या काठीवर चढून नाचणार कोण? त्याची नजर गेली त्याच्या पत्नीकडे. केविलवाण्या मनानं आपल्याकडे पाहत असलेली आपली पत्नी जर या काठीवर चढून जर नाचायला सुरुवात केली तर खरोखरच लोकांना दया येऊन आपल्याला लोक पैसे देतील. त्या डोंबाऱ्यांनी आपल्या पत्नीला विचारलं, अगं काठीवर नाचतेस का, लोक खूप पैसे देतील. त्या माऊलीने एकदा आपल्या मान वळून आपल्या छोट्याशा मुलाकडे पाहिलं आणि मुलाकडे पाहिल्यानंतर हास्यस्मित चेहरा केलेला त्याचा तिचे मुलं दोन फक्त आनंदात आई वडिलांचा खेळ पाहत होते. माऊलीला वाटलं पुन्हा जर आपला संसार सुखात थाटायचा असेल तर हा खेळ निवडला पाहिजे. म्हणून ती हसत हसत डोंबाऱ्यांना म्हणाली, चला घ्या हा पण खेळ घ्या, करू ना, या खेळात काय मोठं आहे. म्हणून त्या डोंबाऱ्यांनी एक मोठी वेळूची काठी घेऊन आला.